आंब्याचा सीझन संपत आलेला आहे, सर्वांनाच माहिती आहे. मग वर्षभर आंबा खायला मिळत नसतो, तर मग आता वर्षभर आंबा मिळाला नाही तरीही आम पापड आपण वर्षभर खाऊ शकतो. मग चला असाच मस्त चमकदार आम पापड आपण आज तयार करूया. चटपटीत मस्त गोड आंबट असा लागतो. खूप सोपी ट्रिक आहे, सोप्यात सोप्या पद्धतीने मी ही आम पापड रेसिपी तुमच्याकरिता शेअर केलेली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता, आणि सर्वांना बनवता येईल एवढी सोपी ही रेसिपी आहे. तर आपण आम पापड बनवायला कसे आंबे निवडायचे ते सांगते. आंबे पापड बनवायचा असेल तर मग काय करायचं, जास्त ज्या आंब्यांना जास्त गर निघतो म्हणजे रस निघतो असे आंबे निवडायचे. तर हे मल्लिका, मला वाटतं मल्लिका आंबे असतील तर हे असे आंबे वापरायचे, किंवा मग बदाम, बदाम आंब्याचा पण खूप छान आंबा पापड होतो आणि चटपटीत तर जास्तच लागतो. शक्यतो बदाम आंबा निवडा किंवा मग केशर आंबा निवडा. तर हे मल्लिका आहेत, याच्यापेक्षाही बदाम आणि केशर आंब्याचा पापडचा कलर पण सुरेख येतो आणि चवीला पण छान चटकदार लागतात. तर हे बघा, खूप छान असे पिकलेले आंबे घ्यायचेत आणि या ठिकाणी थोडे कच्चे असले तरीही चालतं, पण शक्यतो पिकलेले आंबे असले तर रस काढायला सोपा जातो. तर असे छान माचून घ्यायचे, तुम्ही कट करून त्याचा गर पण काढून घेऊ शकता, पण हे जास्त पिकलेले होते म्हणून मी असेच माचून त्याचा गर काढलाय. आणि सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, उन्हाचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणून आंबे पापड ऊन असेल तर ऊन बघून करा, कारण याला उन्हामध्ये वाळवायला ठेवावं लागतं दोन तीन दिवस. मी हे आंबे पापड करून एक महिना झालाय जवळजवळ, त्यामुळे माझे आंबे पापड छान तयार झालते. तर आता हे सर्व आंब्याचा गर काढून घेतला. आता याला काय करायचं, आपण मिक्सरला फिरवून घ्यायचंय आणि शक्यतो गोड आंबा घ्यायचा आहे, म्हणजे पापड आम पापड बनवण्यासाठी साखरेचं प्रमाण खूप कमी लागतं. तर आता हे न पाणी वापरता, पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला हा सर्व आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरवायचा आहे. तुम्ही इथे पाणी थोडंसं पण वापरायचं नाही. पाणी जर वापरलं तर आंबे पापड हे वर्षभर टिकत नाहीत आणि खराबही होतात आणि त्याला गॅसवरती चटकायला पण खूप वेळ लागतो, म्हणून पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. आणि छान अशी प्युरी काढून घ्यायची आहे बिना पाण्याची. तर हे बघा, प्युरी काढून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण एका आंब्याला मी दोन चमचे साखर अशी घातली आहे, कारण आंबा हा गोड होता. तर मग तुम्ही काय करायचं, तुमचा आंबा किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखर वापरा. जास्त साखरेचं प्रमाण झालं तर गोड आंबट पापड लागणार नाही, अगदी जास्त गोड लागल आणि चव लागणार नाही. तर आंब्याच्या गोडीनुसार साखर वापरायची. तर मी इथे जवळजवळ एक किलो आंब्यासाठी सहा ते सात चमचे साखर वापरली. म्हणजे एका आंब्याला दोन पण चमचे नसेल, दीड चमचा शक्यतो एक दीड चमचा टाकायची, म्हणजे बरोबर साखर होते. आणि अगदी चटपटीत हवा असेल तर मग तुम्ही काय करायचं, काळं मीठ वापरायचं, थोडंसं चाट मसाला वापरायचा, चटणी वापरायची आहे आणि साधं मीठ थोडंसं घालायचं आहे. साखर तर घालावीच लागणार आणि तो चटपटीत असा आमपापड तयार होतो. पण मी फक्त हा गोड आंबट बनवला आहे, चटपटीत बनवला नाही. तर आता हे शिजण्यासाठी जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो. म्हणजे छान हात सारखा चालू ठेवायचा आणि कमी जास्त गॅस करून याला छान चटका देऊन घ्यायचा आहे. तर बघा कलर चेंज होत आलेला आहे. मग मी लिंबू टाकायचं विसरले. लिंबू टाकल्यामुळं काय होतं, चवीला बॅलन्स येतं, म्हणजे छान चटपटीत हा आमपापड तयार होतो. तर हे बघा सगळं गॅसवरती हे याचे खूप टिपके उडतात. बनवता वेळेस खूप हळूवारपणे बनवा, कारण हे बनवायला खूप हार्ड आहे. कारण जेव्हा हे चटकतं तेव्हा खूप शिंतोडे उडतात. तर हे बघा मस्त मी अर्धा पाऊण तास याला चटका देऊन घेतलाय. छान साखर पण मिक्स केली होती, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं होतं अगदी नकळत, आणि छान आता याला चटकून घेतलेलं आहे. इथं आपल्याला दोन तीन ताटं लागणार आहे. तुमचं जसं हे गर आहे आंब्याचा त्यानुसार तुम्ही ताटांचा वापर करा. मी इथे तीन ताटं घेतलेत, मला तीन ताटं एवढ्या आंब्यासाठी पुरे झालते. मोठ्या आकाराचे ताटं आहेत, त्याला अगोदर थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला हे आम पापडचं बॅटर टाकायचं आहे. आणि याला चमच्यानं फिरवायचं नाही, कारण एक त्याला फिनिशिंग येत नाही व्यवस्थित. त्यामुळे असंच ताट खालीवर खालीवर करून त्याला पसरवून घ्यायचं आहे चारही बाजूने आणि मस्त असे सर्व ताटामध्ये पसरून घ्यायचं. आणि हे आम पापड उन्हामध्ये दोन तीन दिवस लागतात, जवळजवळ चार पण दिवस लागतात. आता पावसाचं सीझन आहे म्हणून एखाद्या वेळेस जास्त पण दिवस लागू शकतात, पण ऊन बघूनच तुम्ही हे आम पापड तयार करा आणि मस्त याला उन्हामध्ये ठेवा. तीन चार दिवस झाले की मग आपले आम पापड तयार होतील. तर बघूयात चला आम पापड कसे झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर अजून चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनवरती ऑल करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तर तीन दिवसानंतर माझे आम पापड तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही हात लावून बिलकुल कोरडा झाला आहे आंब्याचा पापड. तर तीन दिवस याला बिलकुल हात लावायचा नाही, कारण वरतूनच कळतं की आपला आंबा पापड तयार झालाय की नाही. किंवा मग बोट ठेवून बघायचं, बोट जर दबत असेल आंबा पापड तर समजायचं वाळलं नाही. तर हे सावलीमध्ये जमत नाही, याला ऊनच लागतं. तर याच्या कडा सोडून घ्यायच्या आणि आता मस्त अलगद असा आंब्याचा पापड काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा शायनी आंब्याचा पापड तयार झालेला आहे आणि हा गोड आंबट लागतो. आणि चटपटीत कसा करायचा तर तुम्हाला सांगितलंय, चाट मसाला, थोडीशी चटणी आणि काळं मीठ घालायचंय. तो चटपटीत आंब्याचा पापड सुद्धा तुम्ही बनवू शकता अशाच प्रकारे. तर बघा आता तो पापड काढल्यानंतर त्याच ताटामध्ये टाकायचा आणि त्याच्या तुम्हाला पाहिजे तशा वड्या पाडून घ्या, चकल्या करून घ्या किंवा असे माझ्यासारखे रोल करून घ्या. तर मी या ठिकाणी काही आम पापडचे रोल केले आणि काही पापडचे चकल्या केल्या. तर पिल्लू इथे राखणच बसलंय खाण्यासाठी. तुमच्या घरात असे करतात का मुलं? माझं पिल्लू तर असंच करतं, काही केलं की त्याला अगोदर हवं असतं. म्हणजे गणपती बाप्पांना कसं आपण अगोदर नैवेद्य देतो तसंच त्याचं काम आहे, त्याला अगोदर नैवेद्य द्यावा लागतो तरच तो शांत बसतो. तर बघा मस्त असे आंबा आंब्या पापडचे रोल तयार झालेले आहेत. आपण या ठिकाणी चकल्या पण बनवूयात, कशा दिसतात. तर चकल्यासुद्धा खूप सुरेख येतात बरा आणि हे वर्षभर टिकतात. मध्ये तुम्हाला जर वाटलंच याला सर्दी वगैरे लागली तर परत तुम्ही ऊन देऊ शकता अजून एखाद्या महिन्याला आणि हवाबंद डब्यात ठेवा. म्हणजे हे आंबे पापड सहा महिने तर वर्षभर आरामात टिकतात आणि वर्षभर तुम्ही आंब्याची चव घेऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा. तर हे बघा चकल्या रोल खूप सुंदर आलेले आहेत, तुम्ही ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे आणि मुलांना लहान चॉकलेट देण्यापेक्षा हे मुलं लहान आवडीने खातात, कारण जसं जेली लागते का नाही जेलीचं चॉकलेट तसंच लागतं, सॉफ्ट पण होतं, बिलकुल कडक होत नाही आणि थोडासा जाड पसरवायचा म्हणजे तो खायला छान नरम लागतो. तर छान झाली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.